Temba Bavuma, दक्षिण आफ्रिकेतील आशेचा चेहरा. क्रिकेट म्हणजे केवळ खेळ नव्हे, तर तो अनेकांच्या स्वप्नांचा प्रवास असतो. काहीसाठी तो देशासाठी झगडण्याचं माध्यम, तर काहींसाठी स्वतःला सिद्ध करण्याची संधी. Temba Bavuma याची अशीच एक प्रेरणादायी कथा आहे. आज तो दक्षिण आफ्रिकेचा यशस्वी कसोटी कर्णधार आहे. त्याच्या नेतृत्वाखाली दक्षिण आफ्रिकेने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप WTC जिंकली आहे. पण या ट्रॉफीनंतरचा त्याचा प्रवास सोपा नव्हता. हे केवळ क्रिकेटमधील यश नव्हे, तर एका मुलाच्या संघर्षाची, जिद्दीची आणि स्वप्नांसाठी झगडण्याची कहाणी आहे. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. टेम्बा बावुमाचा जन्म दक्षिण आफ्रिकेतील केप टाउन जवळील लांगा या झोपडीमध्ये झाला. ही एक अशी जागा होती जिथे दोन वेळचं अन्न मिळणंही कठीण वाटायचं. समाजात वर्णभेद अजूनही खोलवर रुजलेला होता. अशा वातावरणात एक कृष्णवर्णीय कुटुंबातील मुलाला क्रिकेटर बनायचं स्वप्न बघायची मुभा नव्हती. पण शाळेच्या मैदानात खेळताना त्याचं कौशल्य शिक्षकांच्या नजरेत आलं आणि तिथूनच त्याच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळाली. त्याच्या वाटचालीतील संघर्ष इथे संपला नाही. त्याच्यावर अनेकदा टीका झाली. तो बुटका आहे, तो कृष्णवर्णीय आहे, तो टिकणार नाही, अशा शब्दांनी त्याला अनेकदा डावललं गेलं. पण बावुमाने आपल्या बॅटच्या टोकावरून प्रत्युत्तर दिलं. तो दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेट इतिहासातील पहिला कृष्णवर्णीय कसोटी शतक करणारा खेळाडू ठरला आणि पुढे तो संघाचा पहिला कृष्णवर्णीय कसोटी कर्णधारही झाला. हा केवळ वैयक्तिक विक्रम नव्हता, तर दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेट इतिहासात एक नवीन पान होते. कर्णधार म्हणून त्याने आपल्या संघाला नवी ओळख दिली. त्याच्या प्रेरणादायी नेतृत्वामुळे संघामध्ये आत्मविश्वास आणि जिंकण्याची मानसिकता निर्माण झाली. 2025च्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेने ऐतिहासिक विजय मिळवला. जेव्हा बावुमाने मैदानात गनशॉट सेलिब्रेशन करत ट्रॉफी उचलली, तेव्हा लाखो लोकांच्या डोळ्यात अश्रू आले, कारण त्यांनी एक असा खेळाडू पाहिला जो झोपडपट्टीतून चालत चालत जगाच्या स्टेजवर पोहोचला होता. टेम्बा हे नाव त्याच्या आजीने ठेवलं होतं. झुलू भाषेत टेम्बाचा अर्थ आशा असा होतो. त्याने एका मुलाखतीत सांगितले, माझ्या आजीने माझे नाव टेम्बा ठेवले कारण ती म्हणायची, तू समाजाची आशा आहेस. जर तुम्हाला जगात काही मोठं मिळवायचं असेल तर तुमच्याकडे आशा असलीच पाहिजे. आणि खरंच बावुमा आज दक्षिण आफ्रिकेच्या समाजासाठी आशेचा चेहरा ठरतो आहे. त्याच्या क्रिकेट कारकिर्दीच्या आकडेवारीकडे पाहिलं तर कसोटीत त्याने 64 सामन्यात 3708 धावा केल्या आहेत. त्याची सरासरी 38.23 असून त्याने 4 शतके आणि 25 अर्धशतके झळकावली आहेत. T20 सामन्यात त्याने 36 सामन्यात 670 धावा केल्या असून त्याचा स्ट्राईक रेट 118.17 आहे. या आकडेवारीमधून त्याची सातत्यपूर्ण कामगिरी दिसून येते. बावुमा एक चांगला कसोटी फलंदाज ठरला आहे, यात शंकाच नाही. पण त्याच्या कामगिरीपेक्षा त्याचे व्यक्तिमत्व आणि त्याने पार केलेला संघर्ष अधिक मोठा वाटतो. गरीब झोपडपट्टीतून आलेला, वर्णद्वेषाला तोंड दिलेला, उंचीवरून हिनवला गेलेला हा खेळाडू आज लाखो लोकांना प्रेरणा देत आहे.
तो केवळ क्रिकेटपटू नाही, तर एक संदेश आहे की कोणतीही परिस्थिती असो, जर तुमच्याकडे चिकाटी, मेहनत आणि आशा असेल तर तुम्ही जग जिंकू शकता. Temba Bavuma यशस्वी आहे कारण त्याने आपल्या परिस्थितीला दोष न देता स्वतःला घडवलं. त्याच्या यशामागे फक्त त्याचं कौशल्य नाही, तर त्याची मानसिक ताकद, सहनशक्ती आणि समाजासाठी काहीतरी करून दाखवायची आग आहे. आज दक्षिण आफ्रिकेत तो कर्णधार असला तरी संपूर्ण जगासाठी तो नेतृत्व, संघर्ष आणि आशा यांचे प्रतीक बनला आहे. टेम्बा बावुमाच्या यशाची कहाणी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ही कहाणी आपल्याला सांगते की संघर्ष हा अंतिम नसतो, तो केवळ सुरुवात असतो. जर तुमच्याकडे चिकाटी असेल तर तुम्ही कोणतीही झोपडपट्टीतून चालत चालत स्वतःचा महाल उभा करू शकता. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.